गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to my daily vlog. तर मग मी शॉपवर आलेलो आता. तर सगळ्यात पहिले आता फास्ट शॉप खूप घाण झालेली आहे, तर फटाफट शॉप मी आवरून घेतो आता.
और फिर देखो, झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी. झटपट पटापट, झटपट पटापट. और फिर ये आपको birthday party, function, new year, Deepavali, Dussehra कभी भी निकालो, टूटेगा नहीं. बीवी को मारो, टूटेगा नहीं. आइटम को मारो, टूटेगा नहीं. रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडते. आता ही तुम्हाला पाटापुढे, ताटापुढे, देवापुढे, मागे पुढे, सगळीकडे चोहीकडे काढत बसा रांगोळी. पाटापुढे, ताटापुढे, देवापुढे, मागे पुढे, सगळीकडे चोहीकडे काढत बसा रांगोळी. जितने भी मुझसे डर जाएंगे, मेरा राइम स्कीम देख के भग जाएंगे. जितने भी मुझसे डर जाएंगे, मेरा राइम स्कीम देख के भग जाएंगे. झटपट पटापट, झटपट पटापट, छाप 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 छाप, मारून टाका बाप. मिलते हैं, बाय.
तर गोलू आला होता फुलंब्रीवरून माझ्याकडं, ब्लड स्केच बनवायचं होतं. त्याचे क्लायंट होते ब्लड स्केचचे, तर मग तो आला माझ्याकडे ब्लड स्केच बनवायला. किती जणांचे ब्लड स्केच आहे?
दोन.
दोन जणांचे. बरं, हे बघा, ब्लड घेऊन आला तो. तर मग आता बनवतो मी ब्लड स्केच. तर आम्ही निघलो होतो आता, म्हणजे गोलू आला ब्लड स्केच साठी, पण मग त्याला थोडस हेअर्स
अरे, कहना क्या चाहते हो?
हेअर थोडेसे शेप द्यायचा होता, त्याच्या केसांना थोडा शेप द्यायचा होता. तर आम्ही बजाज नगरला चाललोय, माझ्या मित्राचं सलून आहे बजाज नगरला. तर मग आकाश भाऊकडे चाललोय आम्ही, आकाश भाऊ, दर्शन भाऊकडे.
तर आम्ही सलूनमध्ये आलो होतो, पण इथे लाईट नाही आहे. तर दर्शन भाऊ म्हणले की थोड्या वेळाने या.
की तिथे सलूनला गेलो होतो आम्ही, सलूनला लाईट नव्हती. तर मग आम्ही इकडे माझ्या दुसऱ्या ब्रांचला आलोय बजाज नगरच्या अक्षरा टॅटूजला. तर मग तुम्ही दुसरी ब्रांच, गाडी पुढला बोलू, तुम्ही दुसरी ब्रांच बघितली नसेल तर तुम्हाला दाखवतो मी आता. काय म्हणता बाबा, बरे का?
Good morning. How are you? How are you?
दाजी सध्या टेन्शन मध्ये, त्यांची गाडी चोरी झाली म्हणून.
हा ना.
दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
फायनली लाईट आली आणि गोलूची हेअरकट चालू झालेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट डन झाली त्याची हेअरकट. आता दर्शन दादा करताय.
काय म्हणू?
गोल्याची हेअरकट झाली.
वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय.
आम्ही आता निघलो आता घरी डायरेक्ट. तर गोलूची हेअरकट झाला. बजाजनगरहून आम्ही शॉपवर आलो आता. तर मग त्याने तुम्हाला सांगितलं होतं ब्लड स्केच बनवायचं आहे, मग आता ब्लड स्केच बनवतोय मी. ब्लड वगैरे काढून घेतलंय, आता ब्लड स्केच बनवतो, दाखवतो तुम्हाला ब्लड स्केच कसं बनतं ते. तुम्हाला पण कोणाला ब्लड स्केच बनवायचं असेल तर मी कॅप्शन मध्ये माझा नंबर पण टाकेल. माझी इन्स्टाची आयडी सोनू टॅटूज म्हणून इंस्टाग्रामचं अकाउंट आहे माझं, त्याच्यावर तुम्ही माझा नंबर वगैरे पण आहे, कॅप्शन मध्ये पण नंबर देऊन टाकेन तुम्हाला मी. नंबरवर कॉल करा. टॅटू वगैरे बनवत असलं तरी आपल्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. समर्थनगरमध्ये आपलं दुकान आहे, समर्थनगर बंडू चौकामध्ये दुकान आहे आपलं. क्रांती चौक पोलीस स्टेशन पाशीच दुकान आहे टॅटूचं, अक्षरा टॅटू म्हणून. कधी पण या, टॅटू बनवायचा असेल तर तुम्हाला तुमच्या परिवारामध्ये कोणाला टॅटू बनवायचा असेल तर आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. ब्लड स्केच एकदम छान दिसतंय, कम्प्लीट झालेलं आहे. फक्त बॅकग्राऊंडला थोडंसं डिझाईन वगैरे चालू होती माझी राऊंड राऊंड मध्ये. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा नक्की. तुम्हाला पण कोणाला, तुम्हाला तुमच्या परिवारामध्ये, फॅमिलीमध्ये, फ्रेंड्स वगैरे कोणाला ब्लड स्केच बनवायचा असेल तर अक्षरा टॅटूला नक्की व्हिजिट करा. एकदम रिझनेबल रेटमध्ये ब्लड स्केच, फ्रेम वगैरे, ब्लड वगैरे पण काढतो आपणच, फ्रेम पण आपणच बनवून देतो. कसं वाटतंय ते? ब्लड स्केच तर कम्प्लीट झालेलं आहे. खाली नाव टाकायचं आहे काहीतरी त्यांचं फॅमिलीचं, हॅपी बर्थडे वगैरे काहीतरी नाव टाकायचं वाटतं. मग त्या नावासाठी जागा वगैरे सोडली आहे मी, नाव वगैरे टाकून देतो. एक ब्लड स्केच कम्प्लीट झालंय. हजबंड वाईफचं होतं ते ब्लड स्केच, ते कम्प्लीट करून साईडला ठेवलंय मी. तर अजून दुसरं ब्लड स्केच चालू आहे आता, म्हणजे ते पण ऑलमोस्ट डन झालंय पूर्ण. एक फक्त त्यांनी कस्टमरची रिक्वायरमेंट होती की त्यांना फोटोमध्ये नेम पाहिजे होतं, तर मग साईडला नेम बाकी आहे फक्त, बाकी ऑलमोस्ट डन आहे. मग फ्रेमवाल्याकडे देऊन यायचं आहे आता. कसं वाटतं ब्लड स्केच? आवडलं ना? या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला पण ब्लड स्केच बनवून जातो मस्त एकदम भारी. आता एवढं डन झालं की लगेच दोन्ही फ्रेम बनवायला टाकून द्यायचे. तर मग फ्रेमवाल्याकडे जाऊ थोड्या वेळात. आता दोन्ही पण ब्लड स्केच कम्प्लीट करून टाकले. आता गोलू गोलू थंडीमुळे बघा कसं झालं, एक नंबर डायरेक्ट एक नंबर थंडी डायरेक्ट बाहेर.
लय थंडी वाजू लागली बाहेर.
आता आम्ही चाललोय फ्रेमवाल्याकडं, फ्रेम बनवून आणतो. मग गोलूला त्यांना, गोलूला आणि विनुशाला विनुशाला विनुशा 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 गोलूला आणि विनिशाला फुलंब्रीला निघायचंय थंडीमध्ये, एवढ्या थंडीमध्ये. मी फ्रेम बनवायला आलो होतो फ्रेमच्या दुकानामध्ये. इथे पैठण गेटलाच दुकान आहे आपलं फ्रेमवाले, ओळखीचे आपले दादा. मी दरवेळेस त्यांच्याकडेच फ्रेम बनवत असतो.
ही छोटी साईज आहे, यापेक्षा मोठी साईजचं बनवायचं असेल तुम्हाला ब्लड स्केच तर ते पण आपण बनवून देऊ शकतोय. मस्त दिसतंय, डिटेलिंग वगैरे चेक करा एकदा. हे किती खतरनाक दिसते बघा महाराजांची फ्रेम. लाईट आहे त्यामध्ये. 8,000 रुपयाचा आहे तो, 8,000 रुपये. तर विनिशा चालली आहे, 10 दिवसासाठी चालली ती गावाला आता.
ए नाही, 10 दिवसासाठी नाही चालले, 2-3 दिवस चालले.
कसं आहे गोलू?
लय थंडी सुटली.
गोलू तर फुल एकदम रेडी आहे, ग्लोव्ह वगैरे घालून.
आता गाडी मला चालवायची, माग बसणार.
थंडी. त्यांना बोललो थांबा, पण ते थांबत नाहीये. त्याचं शॉप त्यांनी ओपन ठेवलेलं आहे फुलंब्रीला, त्याला जाता जाता बंद करायचं आहे.
बंद करायची आता.
तर ते जातील घरी आणि मी पण शॉप बंद करून आता घरी जातो. भेटूयात उद्याच्या व्लॉग मध्ये.
थांब आता, मला पण घ्यावं लागेल.
Bye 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 Vinuu.
Bye Vivek.